Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. मी अविनाश डुबल. आज आपण आलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील येळपणे या गावामध्ये. आपण आज एका कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर करून अतिशय आमूलाग्र बदल असा या प्लॉटमध्ये झालेला आहे. तर त्या संदर्भात आपण चर्चा करूयात. आज आपणासोबत गणेश कृषी सेवा केंद्राचे संचालक श्री गणेशजी चौधरी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर शेतकरी दादाही या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः आपली सर्वांना ओळख करून द्या.
नाव प्रदीप वाल्मिक धावडे, राहणार येळपणे.
बरं, आपला एकूण किती एकर कांदा क्षेत्र आहे?
एकूण 15 एकर क्षेत्र आहे आपलं. त्यातील 2 एकराचा आपण आपल्या तंत्रज्ञानाने खतन औषधाचा वापर केलेला आहे.
एकूण 2 एकर क्षेत्राला आपण एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे 15 एकरापैकी.
15.
तर तुम्हाला असा काय बदल जाणवला?
बदल म्हणजे थोडा 265 ऊसाचं रान होतं. त्यात दरवर्षीप्रमाणे जर पाहिलं तर असा कांदा येत नव्हता, पण यावर्षी आम्हाला थोडा फरक जाणवला. कांद्याची पात बीत फुटवा बिटवा व्यवस्थित होता आणि पिवळकी राहायची, वर करप्या जाणवायचा पहिला, तो ह्या वर्षी फारसा जाणवलेला नाही.
बरं, ह्या कांद्यासाठी आपण काय तंत्रज्ञान वापरलं सांगू शकाल?
यासाठी आपण आपल्या कंपनीची काय खते ना आपली बाकीचे काय खते असे वापरून 2 डोस टाकलेला आहे.
बरं, काय डोस टाकलेत वानखेडे साहेब, तुम्ही सांगताल?
नमस्कार, मी गणेश वानखेडे, एसव्हि ॲग्रो सोल्युशन प्रतिनिधी. प्रदीप भाऊला आपण सुरुवातीच्या वेळेस ज्यावेळेस त्यांना कांदा करायचा होता तर त्यांना आपण हे तंत्रज्ञान वापरायसाठी कन्व्हिन्स करत होतो. 15 एकर कांदा क्षेत्र असताना सुद्धा त्यांना फक्त आपण बाबा तुम्ही 1 किंवा 2 एकराला हे आमचं एकदा तंत्रज्ञान तुम्ही वापरून बघा, हे आपण त्यांना असं कन्व्हिन्स केलं. ते वापरलं असता त्यांनी <clears throat> ज्यावेळेस आपण चिंबवणी देतो एक 21 20 एक दिवसानं, त्यावेळेस त्यांनी त्याच्यामध्ये फ्रुटर, कॅन्टर, मिस्टर मायक्रोचा वापर केला. त्याच्यानंतर <clears throat> ज्यावेळेस आपण तिसरं पाणी देतो त्यामध्ये त्यांनी 59 के ड्रिप या दोन्ही मॉलिक्युलचा आपला वापर केला. आणि ज्यावेळेस आपण तिसरा डोस टाकतो एक 30 दिवसांनी समजा, तर त्यामध्ये त्यांनी परत फ्रुटर, कॅन्टर, मिस्टर मायक्रो या गोष्टीचा त्यांनी वापर केला आणि आज या ठिकाणी चांगला रिझल्ट त्यांना आलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी एक आपण चौथं पाणी देतो, जवळपास चौथं पाचवं पाणी समजा एक 2 महिन्याचा कांदा झाल्याच्यानंतर त्यांनी शुगर बनचा सुद्धा या ठिकाणी वापर केलेला आहे. तर त्याच्यामध्ये माना वगैरे चांगल्या त्यांच्या बनलेल्या आहेत.
तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात तंत्रज्ञानाबद्दल?
हो, आम्ही पूर्णपणे समाधानकारक आहोत.
गणेश शेठ, आपली प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त करा.
पहिल्यांदा मला असा काही विश्वास नव्हता की रिझल्ट खरोखर येईल. वानखेडे साहेबांनी मला सांगितलं की म्हटले चांगलं प्रोडक्ट वापरून बघा. शेतकऱ्यांना दिल्यानंतर आज या कांद्याच्या प्लॉटमध्ये आल्यानंतर आज समजलं की खरोखरच शेतकरी सुखी आणि समाधानी होऊ शकतो. आता विषय राहिला टिकवण क्षमतेचा, तर 100% याची टिकवण क्षमता सुद्धा चांगली राहील अशी अपेक्षा जर पाळू आज आपण, काहीच अडचण नाही. एक नंबर प्लॉट आहे. धन्यवाद.
इतर शेतकऱ्यांना आपण काय सल्ला द्याल?
100% शेतकऱ्यांना सांगाल की वापरा तुम्ही एसव्हि ॲग्रोचे प्रोडक्ट, चांगले प्रोडक्ट आहेत.
खर्चाला मापात, खर्च पण मापात आहे, जास्त काय असा खर्च पण नाही तर.
हा.
ओके, धन्यवाद.
can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.